Audio Jungle. Audio Jungle.
नाना पटोलेंनी राजीनामा दिला. विधानसभा निवडणूक निकालांच्या पार्श्वभूमीवर चर्चा, काँग्रेसकडून आलं उत्तर. नाना पटोलेंनी काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याची चर्चा. विधानसभेतील पराभवानंतर उद्धव ठाकरेंचा मोठा निर्णय, आदित्य ठाकरेंवर सोपविली महत्त्वाची जबाबदारी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. महायुतीचं अखेर ठरलं. देवेंद्र फडणवीसच होणार मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे, अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद. तेवीस नोव्हेंबर रोजी जाहीर झालेल्या निकालात महायुतीने बाजी मारत दोनशे तीस जागांवर विजय मिळवला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार? भाजपा आणि एकनाथ शिंदेंच्या महायुतीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून कुणाला पसंती? महायुतीचं जोरदार कमबॅक झालं आहे. दोनशे एकोणचाळीस पैकी एकशे बत्तीस जागा भाजपाच्या नावावर. सत्ता मिळाली तरी महायुतीत धुसफूस चालूच. भाजपा नेत्याचा अजित पवारांवर गंभीर आरोप, म्हणाले, त्याच्या राजकीय सारीपाटात माझा बळी. कर्जत जामखेडमध्ये उलटा निकाल लागला असता, रोहित पवारांची जाहीर कबुली. अजित पवारांच्या भेटीनंतर काय म्हणाले? यावेळी रोहित पवार त्यांच्या पाया पडले. त्यानंतर अजित पवार रोहित पवारांना शहाण्या थोडक्यात वाचलास. अदानी समूहावर आणखी एक संकट, बांगलादेश सरकार करणार अदानी पॉवरसह अनेक वीज निर्मिती करारांची चौकशी. अमेरिकेने अदानी समूहावर भारतीय अधिकाऱ्यांना लाच देऊन निधी आणि गुंतवणूक वाढवल्याचा आरोप. सोन्या चांदीच्या दरात सर्वात मोठी घसरण, ग्राहकांसाठी सुवर्णसंधी. महाराष्ट्र, झारखंडमधील निवडणूक निकालानंतर सोन्या चांदीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. जवळपास एक हजार रुपयांनी कमी झाले. जसप्रीत बुमराहची कमाल. ऑस्ट्रेलियात कर्णधार म्हणून हा खास पराक्रम करणारा ठरला दुसरा भारतीय. जसामनावीराचा पुरस्कार जिंकणारा भारताचा दुसरा वेगवान गोलंदाज ठरला आहे.